नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे जिल्हा परिषद समोर. आज एक आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनकर्त्याची आपण आज भेट घेणार आहोत. त्यांच्या चार पाच मागण्या आहेत. काय मागण्या आहेत आपण त्यांच्या आपण जाणून घेऊयात. युनिक धाराशिव न्यूज हे आपल्या जिल्ह्यातील नोंदणीकृत सोशल मीडिया न्यूज चॅनल आहे. उपोषणकर्त्यांची आपण बातचीत करूयात. काय मागण्या आहेत आपल्या?
जय महाराष्ट्र. मी भास्कर महादेव वारे, माहिती अधिकार कार्यकर्ता, महाराष्ट्र राज्य. मी आज 15 ऑगस्ट 2024पासून आमचे तत्कालीन गट विकास अधिकारी संतोष नागटिळक यांनी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून सिंचन विहीर असतील व विविध विकास कामे असतील, हे नियमबाह्य व शासन निर्णय डावलून चुकीच्या पद्धतीने मंजुऱ्या दिलेल्या आहेत आणि त्याची चौकशी करण्यासाठी शीतल खिंडे मॅडम लोहारा, गट विकास अधिकारी यांच्याकडे चौकशी समिती नेमून त्यांची नियुक्ती केलेली होती.
कारवाई झालेली आहे का आतापर्यंत?
कारवाई करण्यासंदर्भात चौकशी अहवाल मागणी केलेला होता. त्या कारवाई संदर्भात चौकशी अधिकारी म्हणून खिंडे मॅडम लोहारा गट विकास अधिकारी यांची चौकशी समितीत अध्यक्ष म्हणून निवड केलेली होती. परंतु त्यांच्याकडे 2 महिने चौकशी अहवाल मागणी करूनही त्यांनी अद्यापर्यंत चौकशी अहवाल जिल्हा परिषद शिवसाहेबांकडे सादर केलेला नाही. शिवसाहेबांनी 15 दिवसामध्ये चौकशी करून अहवाल सादर करण्याबाबत कळवूनही त्यांनी तत्कालीन गट विकास अधिकारी नागटिळक यांच्याशी संगनमत करून सदरील प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यावर कारवाई व्हावी दप्तर दिरंगाईनुसार म्हणून मी उपोषण सुरुवात केलेली आहे. मुद्दा दुसरा आहे की त्यांनी नागटिळक साहेबांनी जे नियमबाह्य व चुकीच्या मंजुऱ्या दिलेल्या आहेत ते त्या मंजुऱ्या पूर्ण रद्द झाल्या पाहिजेत.
शासनाकडून किंवा आपण ज्या काही चार पाच मागण्या केलेल्या आहेत त्यामधील मागण्याची कुठल्या पूर्तता झालेली आहे का? कारवाई वगैरे काय केले असं दिसतंय का आपणास काय?
जनसुविधा अंतर्गत मौजे चिंचोली येथे एक 15 लाख रुपये निधी दिलता शासनाने जनसुविधेमध्ये सुशोभन करण्यासाठी. त्याचं सुशोभीकरण असं निकृष्ट दर्जाचं झालंय असा कार्यकारी अभियंत्याचा अहवाल आहे शिवसाहेबांकडे, परंतु त्याच्यावर अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही. हे शासन जे आहे आणि शासनामधले जे अधिकारी आहेत हेच भ्रष्ट आहेत. त्याच्यामुळे जे भ्रष्टाचार करणारे खालची जी टीम आहे ह्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही.
आपण म्हणलेलं आहे की विहिरीची मंजुरी दिलेली आहे, म्हणजे शासनाच्या नियमाप्रमाणे न देता अनधिकृत दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण?
महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचा असा नियम आहे की एका गावामध्ये 10पेक्षा जास्त कामे देता येत नाहीत आणि ते 10 कामे पूर्ण होऊन त्याचा पूर्णत्वाचा दाखला दिल्यानंतर पुढील कामाला मंजुरी द्यावी लागते. ह्या गट विकास अधिकाऱ्याने असं न करता काही बड्या लोकांकडून जे नियमामध्ये बसत नाहीत अशांकडून 10-10 हजार रुपये घेऊन आणि जे खरंच लोक ह्या योजनेत बसतात हे डावलून एका गावामध्ये 50 विहिरीपेक्षा जास्त कामाला मंजुरी दिलेली आहे.
यामध्ये काय भ्रष्टाचार झालेला आहे का?
त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडून 10,000 रुपये घेऊन ह्यांनी नियमबाह्य व चुकीच्या पद्धतीने मंजुरी दिलेली आहे.
कोणी घेतलेले आहे 10,000 रुपये?
गट विकास अधिकारी.
त्यांचं नाव कळेल का आपल्याला?
संतोष नागटिळक.
आपण आंदोलनकर्त्यांची मागणी जाणून घेतलेली आहे. त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होतील. युनिक धाराशिव न्यूज हे आपल्या जिल्ह्यातील नोंदणीकृत सोशल मीडिया न्यूज चॅनल आहे. आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.